yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर बाजार समितीच्या सभापतीपदी माजी आमदार दिलीप माने.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्याचे लक्ष लागलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार सचिन कल्याण शेट्टी, दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांनी दणदणीत यश मिळवले आहे. यांच्या पॅनलला अठरा पैकी तेरा जागा मिळाल्या. त्यामुळे आता सभापती पदावर कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता लागलीय. या निवडणुकीत आमदार सुभाष देशमुख यांच्या पॅनलला अवघ्या तीन जागा मिळाल्या. बाजार समिती निवडणुकीच्या माध्यमातून भाजपमध्ये दोन गट पडल्याचे उघडपणे दिसले. आता सभापती निवडीच्या वेळी आमदार सुभाष देशमुख कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आमदार सचिन कल्याण शेट्टी हे सभापती पदावर कोणाला बसवायचे यावर शिक्कामोर्तब करतील. बाजार समितीचे डॅशिंग नेतृत्व म्हणून दिलीप माने यांच्याकडे पाहिले जाते. त्यामुळे आगामी डीसीसी बँक निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कल्याण शेट्टी, दिलीप माने, हसापुरे पॅटर्न यशस्वी करण्यासाठी दिलीप माने यांनाच सभापती पदावर बसवले जाईल असे दिसते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतरच अधिकृतपणे नाव जाहीर होईल हे नक्की. पुण्याजवळील पुरंदर विमानतळासाठी वेगाने भूसंपादन झाले सुरू. विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवर करण्यात आला लाठीचार्ज. आज देशभर वैद्यकीय प्रवेश परीक्षा अर्थात नीट यूजी दोन हजार पंचवीस पार पडणार. राज्यातील पस्तीस शहरात होणार परीक्षा. पेन नेण्यावर देखील बंदी. परीक्षा केंद्रावरच दिला जाणार पेन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊनच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावर बसवायचे कोणाला याचा निर्णय घेतला जाणार, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची माहिती. प्रिसिजन वाचन अभियानाअंतर्गत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात शनिवारी लेखक विनय नारकर यांची मुलाखत सीमांतिनी चाफळकर यांनी घेतली. करमाळा तालुक्यातील देवळाली ग्रामपंचायतीच्या विकासकामात तब्बल शहाण्णव लाखांचा गैरव्यवहार. ग्रामसेवक अंगद लटके आणि तत्कालीन सरपंच प्रेमा जगताप यांच्यावर राजकारण गुन्हा दाखल.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पंढरपुरात होणाऱ्या कॉरिडॉर संदर्भात काशीच्या पथकाने केली पाहणी. तर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, कॉरिडॉर सर्वेचे काम तीन आठवड्यात पूर्ण करणार. पाण्याची नासाडी करणाऱ्यांवर आता सोलापूर महापालिका करणार दंडात्मक कारवाई. आयुक्तांनी काढले प्रसिद्धी पत्रक. उन्हाळ्याच्या टंचाईमुळे सोलापूर जिल्ह्यात एकोणीस टँकरद्वारे सुरू झाला पाणी पुरवठा. अठरा गावे आणि एकशे सहासष्ट वाड्यांची तहान टँकरवर. आमदार सुभाष देशमुख यांच्या पुढाकाराने सोलापुरातील अठरा उद्योजक स्थानिक उत्पादनांना जागतिक बाजारपेठ मिळवण्यासाठी मंगळवारपासून दुबई दौऱ्यावर. तीन जुलैपासून सुरू होणाऱ्या अमरनाथ यात्रेसाठी तब्बल सत्तर हजारांहून अधिक निमलष्करी दलाचा असणार बंदोबस्त. माजी मंत्री गुलाबराव देवकर, सतीश पाटील, माजी आमदार कैलास पाटील, दिलीप पाटील, शरद पाटील यांनी केला अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. नमामी चंद्रभागा आराखड्यातील योजनेची अंमलबजावणी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण करण्याचे जिल्हा प्रशासनाचे नियोजन. पुढील आठवड्यात Maharashtra आणि मराठवाड्यात पाऊस तसेच गारपिटीची शक्यता. आयफोन निर्मिती करणारी ॲपल कंपनी पिछाडीवर, मायक्रोसॉफ्ट ठरली अमेरिकेतील सर्वात मोठी कंपनी.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र एमएसईबी डीपी, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
केंद्र सरकारने मागवली पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी नामांकने. एकतीस जुलैपर्यंत नामांकने भरण्याची मुदत.
अजित पवारांनी महायुतीविरोधात लढलेल्या पाच माजी आमदारांना प्रवेश दिल्यामुळे गिरीश महाजन म्हणाले, अजित पवारांनी महायुतीचा प्रोटोकॉल मोडला. जामखेड तालुक्यातील चौंडी येथे मंगळवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाची जय्यत तयारी सुरू. दीड एकरावर मंडप आणि पाच हेलिपॅड. भारतीय हद्दीत घुसखोरी करणाऱ्या पाकिस्तानी जवानाला बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या जवानांनी केली अटक. मुंबईतील जैन मंदिर पाडल्याची कारवाई नियमानुसारच केली. मुंबई महापालिकेने दाखल केले न्यायालयात शपथपत्र.
Kia, movement that inspires.
नागपुरात उभारले जाणार जगातील सर्वात मोठे चित्रपटगृह. मुंबईत सुरू असलेल्या वेव्ज दोन हजार पंचवीस परिषदेत करण्यात आली घोषणा. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर पितापुत्रांनी घेतली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट. नाना पाटेकर म्हणाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे असे मित्र की ज्यांच्यावर एकही डाग नाही. उद्यापासून Maharashtra एस टी कामगार संघटनेचे सत्तावन्नावे दोन दिवसीय राज्यव्यापी अधिवेशन. पहलगाम हत्याकांडाच्या काही दिवस आधी गुप्तचर यंत्रणेनं दिला होता हल्ल्याचा इशारा, अधिकाऱ्यांची माहिती.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.